नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी आज सुरू आहे. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय येथील मुलींच्या वसतिगृहाशेजारील सभागृहामध्ये ही मतमोजणी सुरू आहे. पहिल्यांदा आपण पाहिलं की सहकारी संस्था व बिगर ऊस उत्पादक मतदारसंघाचा निकाल आपण पाहिला. त्यामध्ये पाटील गटाचे डॉक्टर हरिदास केवारे यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर आता आपण जेऊर ऊस उत्पादक मतदारसंघाचा देखील निकाल आपल्या हाती आलेला आहे. त्यामध्ये पाटील गटाचे तीनही उमेदवार आघाडीवरती आहेत. साधारणतः 1761 मतांनी त्यांना आघाडीवरती आहेत. यामध्ये सगळे 9 उमेदवार होते. त्यातील दत्तात्रय कामटे यांना 859 मतं आहेत. दत्तात्रय गव्हाणे यांना 8607 मतं आहेत. रवींद्र गोडगे यांना 820 मतं आहेत. श्रीमान चौधरी यांना 8061 मतं आहेत. शांतीलाल जाधव यांना 848 मतं आहेत. प्रशांत पाटील यांना 6897 मतं आहेत. महादेव पोरे यांना 8195 मतं आहेत. प्रमोद बदे यांना 6811 मतं आहेत. चंद्रकांत सरडे यांना 6846 मतं आहेत. यामध्ये 3 उमेदवार पाटील गटाचे जे आहेत ते विजयी आघाडीवरती आहेत. यामध्ये दत्तात्रय गव्हाणे, महादेव पोरे आणि श्रीमान चौधरी हे तीनही उमेदवार पाटील गटाचे आहेत. ते विजयाच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहेत. एकूण मतं यामध्ये जे आहेत 579 मतं अवैध ठरलेली आहेत. एकूण मतं ही 47,944 मतं आहेत. म्हणजे जेऊर ऊस उत्पादक मतदारसंघ आहे, त्यामध्ये जे 9 उमेदवार होते त्यांना 72 मतदान केंद्रावरील ही मिळालेली मतं आहेत. यामध्ये काही अंशी बदल होऊ शकतो, अनेक अधिकृत आकडेवारी येणार आहे. मात्र आत्तापर्यंत जी मताची आकडेवारी हाती आलेली आहे त्यामध्ये पाटील गटाचे तीनही उमेदवार आघाडीवर आहेत असं चित्र सध्या आहे. जर यामध्ये अधिकृत आकडेवारी आल्यानंतर काही थोडेफार आकडेवारी इकडे तिकडे होऊ शकते. मात्र सध्याच्या स्थितीमध्ये पाटील गटाचे सर्व उमेदवार हे आघाडीवर आहेत असं या आकडेवरून दिसत आहे. त्यानंतर आता राहिलेले जे ऊस उत्पादक मतदारसंघ आहेत त्याची आकडेवारी येईल. त्यानंतर बिगर ऊस उत्पादक म्हणजे जे राखीव मतदारसंघ आहेत त्याची आकडेवारी येणार आहे. साधारणतः 4 वाजेपर्यंत ही आकडेवारी येणे अपेक्षित आहे. तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मतमोजणी सुरू आहे. सर्व शांततेत ही मतमोजणी प्रक्रिया सुरू आहे. येणारी आकडेवारी याप्रमाणेच आपल्याला दिली जाईल. धन्यवाद.